सध्या राज्याचे राजकारण चांगलंच तापलेलं आहे. यातच आता शिवसेना शिंदे गटात गजानन कीर्तीकरांची नेमकं भूमिका काय या सगळ्या संदर्भात पत्रकार परिषदेत संजय शिरसाट यांनी माहिती दिली आहे. नेमकं काय म्हणाले शिरसाट बघूयात.
झालं. खऱ्या अर्थानं आपल्याला त्या प्रकरणाशी जे जे गुंतलेलं असेल त्यांना सर्वांना सजा झाली पाहिजे या मताचे आम्ही सर्वजणच आहोत. मग तो विरोधी पक्षातला असो का सत्ताधारी पक्षातला असो, यामध्ये मतभेद करता कामा नये, यामध्ये राजकारण आणता कामा नये. सगळ्याची भूमिका एक असली पाहिजे की असे प्रकार जो कोणी करेल त्याला ह्या कायद्याचा जबर धाक असला पाहिजे आणि त्याला शिक्षाही मिळाली पाहिजे.
राजकीय गजानन कीर्तीकरांच्या बाबतीत जो रोष निर्माण झालेला आहे त्यांच्या थेट हकालपट्टीचीच मागणी आहे.
शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले. त्या पत्रामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री जे मुख्य नेते आहेत त्यांना त्यांच्या पत्नी एकेरी शब्दात बोलतात किंवा त्यांचं पुत्रप्रेम आहे, अशा पद्धतीचं त्यामुळे तक्रार करण्यात आलेली आहे आणि कीर्तीकरांना हकालपट्टी करावी अशी देखील मागणी केली.
गजानन कीर्तीकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, त्याचा आम्ही सर्वजण सन्मानच करतो. घरातलं राजकीय वातावरण जर पाहिलं तर एकीकडे मुलगा खासदारकीला उभा आहे, घरातलं कुटुंब त्या साईडला आहे, हे एका साईडला आहे. परंतु मला वाटतं की आपण हे जरी असलं तरी या अशा वेळेला त्यांनी सायलेंट ही भूमिका घेतली पाहिजे. एखाद्या मतदारसंघापर्यंत बोलणं हे उचित आहे, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करणं अशा वेळेला मला वाटतं पक्षासाठी योग्य नसतं असं माझं वैयक्तिक मत आहे. ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी ते समजलं पाहिजे. तुमच्या या बोलण्यामुळं इतरांना चर्चा करायला जो काय वाव मिळतो हा वाव मिळता कामा नये. म्हणून मी त्यांना सजेशन देण्यापेक्षा ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी असे स्टेटमेंट करू नये असे मताचे आम्ही पण आहोत. घरातला जे आहे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांनी त्यावर केलेलं भाष्य हे त्यांचं वैयक्तिक आहे म्हणून त्यावर आम्ही टिप्पणी करणार नाही.
मला सांग,
त्यांचं ते आरोप जे आहेत गजाभाऊंचे की आणि त्यांचा सगळा जो राज्यसभेचा म्हणजे पत्र लिहिलं एक जणांनी तुमच्याच एका एकाने की तातडीनं गजाभाऊंची हकालपट्टी करा.
नाही, त्यांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्राची मुख्यमंत्री दखल निश्चित घेतील. त्यावर काय करायचंय याचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्री पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा असणार आहे. म्हणून त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा अधिकार आहे.
तुम्ही अनेक वर्ष त्यांच्या सोबत काम केलेले, मात्र तुम्हाला काय वाटतं पत्र कितपत योग्य ठरेल हा पत्र हकालपट्टी?
असं नसतं. एखाद्या एखादा ज्येष्ठ नेता जो शिवसेनेचा अनेक वर्षापासूनचा म्हणजे सुरुवातीपासूनचा जो नेता आहे त्याबद्दल कोणताही निर्णय घेताना काळजीपूर्वक किंवा त्यांना बोलून त्यांना विचारून त्यांना विचार त्यांचं काय मत होतं एकदा समजून घेऊन मग त्याच्यावर साधक बाधक चर्चा होऊनच जो काही निर्णय व्हायचा तो होईल.
ते विशाल अग्रवाल प्रकरणामध्ये आणखीन एक विषय समोर आलाय की माजी मंत्री जे होते प्राजक्त तनपुरे यांच्या मुलाचं सुद्धा या विशाल अग्रवालने शाळेमध्ये रॅगिंग केलं होतं आणि त्याच्या रॅगिंगला कंटाळून प्राजक्त तनपुरेच्या मुलाला शाळा बदलावी लागली होती.
हा जो विशाल अग्रवाल आहे याचे जे आता प्रकरण पुन्हा पुढे येत आहे तनपुरेच्या मुलासंदर्भातले, याचा अर्थ असा आहे की याला तुम्ही मॅच्युअर्ड झाला नाही किंवा वय ह्याचं झालं नाही ह्या क्रायटेरिया याला लावता येणार नाही. ज्या वयामध्ये शिक्षणाकडे लक्ष पाहिजे त्या टायमाला हा जर रॅगिंग करत असेल, त्या टायमाला जर हा दारू पित असेल, त्या वेळेला जर हा माणसांना चिरडत असेल तर हा ह्याची जी काही वृत्ती आहे, भयानक वृत्ती, ही समोर येते. म्हणून अशा माणसाला अशाच वेळेला ब्रेक जर दिला नाही तर भविष्यामध्ये हा मोठा गुन्हेगार होऊ शकतो.
अनिल देशमुखांनी या विषयावरती ट्विट केलंय. ते म्हणतात की काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की गाडीखाली कुत्रा जरी आला तरी विरोधक राजीनामा मागतील. आता तर धनदांडग्यांच्या गाडीखाली दोन गरीब मुलं चिरडली गेली.
गाडी खाली जी मुलं चिरडली गेली त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा सहानुभूती आहे आणि वाईट सुद्धा वाटते. म्हणून आम्ही अशा गोष्टींना सिरियसली घेतो.